स्वप्नांच्या गर्दीतला श्वास आहेस तू, मोगऱ्याच्या गर्द सुगंधाच्या कळीचा विश्वास आहेस तू. प्रेम अंकित भावनांचा मनमुराद आठवणी या प्रेमवसुंधरेच्या कुप्पीत घट्ट दडून राहाव्यात. गर्द मोकळ्या शब्दांच्या पाकळ्या या मिठीत गोड व्हाव्या. हा अट्टहास या प्रेम जाणीवांचा मृगजळाच्या कोमल किरणासमवेत गाठूया आपण नव्या शिंपल्यांचा किनारा. तुझ्या हळव्या मनाची आस भागून जाते मनाला. तुझ्या डोळ्याच्या प्रत्येक शब्दातून प्रेम जाणीवांचा आभास होतो मनाला. सागराच्या अगदी लाटाप्रमाणे त्यातल्या निखळ प्रेमाची सोबत प्रेम जाणीवांचा वेध घेऊन जाते, पण माझ्याप्रती असलेल्या प्रेमक्षितिजाची भावना कधी कधी हळवी होऊन जाते. तुझी बायको नावाची प्रतिमा जगण्याचा श्वास होऊन जाते. या हृदयाच्या कुप्पीत तुझ्या अस्तित्वाची जाणीव, तुझ्याप्रती मी केलेल्या प्रेमप्रवाहाची ही वाट ओतुंबून वाहते.
सावली जशी उन्हात संगतीला, वाट तेवुनी उजळी ज्योतीला.
अबोल प्रेम हे ये भरतीला, नवा अर्थ ये जुन्या भेटीला.
जादू करी स्पर्श हा प्रीतीचा लाभेल का?
या फुलाला सुगंध मातीचा, या फुलाला सुगंध मातीचा,
या फुलाला सुगंध मातीचा,
या फुलाला सुगंध मातीचा, सुगंध मातीचा.